नंबरला जा, चार नंबरला जा, तीन नंबरला जा, दोन नंबरला, पंधरा नंबरला, असेच फिरते.
किती दिवस झाले?
शुक्रवारपासून. शनिवारी इथं आणली मी. शुक्रवारी गोडे मारली, तिथे डॉक्टर बोलले मंचरला हलवा. मी इथं आणली शनिवारी. शनिवारी इथं आणल्यानंतर त्यांनी मला रिपोर्ट काढायला सांगितलं. रिपोर्ट काढले, रिपोर्ट दाखवाय गेले, आम्हाला नका दाखवू म्हणले. बारा नंबरला दाखवले, बारा नंबरवाले म्हणले चार नंबरला, पंधरा नंबरला, पंधरा नंबरवाले म्हणले एम आर आय करा, ते सी टी स्कॅन करा. सी टी स्कॅनचे रिपोर्ट आणायला नंबर लावला, नंबराने गेले दाखवले, ते म्हणले आम्हाला नका दाखवू, चार नंबरला. चार नंबरला गेले, ते म्हणले मॅडम नाही, इथं या तीन नंबरला. इथं दाखवलं, या म्हणलं तुम्ही या.
तुम्ही आता ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही
ऐका ऐका त्यांचं होतं. हा,
ऐका, इथं आलं, इथून म्हणलं गुजराती हॉस्पिटलला, गुजराती हॉस्पिटलला तिथं पैसे भरून ते ई सी जी केली. ते मॅडम काय बोलल्या, तुम्ही मोठा एम आर आय करा आणि हे रक्त ते इथंच चेक करा. म्हणजे काल रक्त चेक करा दिले, आता रिपोर्ट घेऊन एम आर आय करायला पोर गाडी केली भाड्याची, पोर बाहेर आहे, नारायणगावला चालली.
आपल्याकडे ई सी जी नाही का इथं?
आहे ना.
मग तिकडं का करायला लावलं?
मी तिकडे ई सी जी केली,
नाही पण कोणी सांगितलं?
तुम्हाला कोणी सांगितलं करायला तिकडं?
तिकडे गेल्याबरोबर त्या म्हणलं ई सी जी नाही, इकडे गुजराती गुजराती मॅडमने केली, गुजराती.
कोणी सांगितलं तिकडे ई सी जी करायला? कोणी सांगितलं इथं? इथून सांगितलं का तिकडं करा?
नाही नाही, इथून तिकडे पेशंट पाठवलं त्यांनी केली बारा नंबरमधून.
कोणी पाठवलं पेशंट? कशासाठी पाठवलं?
बारा नंबरमधून इथं पाठवलं, इथून सांगितलं तिकडं M D doctor, M D डॉक्टरना दाखवा.
कोणी बारा नंबर मध्ये हा ई सी जी करायला कोणी सांगितलं तिकडं?
त्या मॅडमने केली, इकडे नाही केली म्हणून त्या मॅडमने, गुजराती मॅडमने केली.
नाही पण तुम्ही ऐका ना.
इथं म्हणलं एम डी डॉक्टर नाही, तुम्ही पेशंट डॉक्टरला दाखवा,
हां, म्हणजे ठीक आहे, म्हणजे गेलात, पण ई सी जी
नाही, ई सी जी करायला एम डी डॉक्टर लागतो.
नाही, फिजिशियनचं ओपिनियन असेल.
पेशंटला तिकडे दाखवा म्हटले. नक्की हे रिपोर्ट काय आम्हाला कळत नाही, मेन डॉक्टरला दाखवा म्हटले प्रायव्हेटमध्ये.
बरं ऐका ना, आज तारीख तीन आहे, चारचं हे नाही आहे. तुम्ही आत्ता आत्ता आलात ना इथे? आत्ता आला, मला माझ्याकडे आलेच नाही.
शनिवारपासून फिरते सर मी, शनिवारपासून फिरते.
नाही, पण आत्ता तुम्ही माझ्याकडे आत्ताच आलात.
परवा पण मी त्या चार नंबरच्या बाजूच्या रूममध्ये आलते.
नाही नाही, एक मिनिट, म्हणजे तुमच्याकडे आल्यानंतरच सर हे सगळं सॉल्व्ह होणार का?
नाही, मी आज मी आज ड्युटीवर आहे ना, आज मी आलो ना.
नाही, बरोबर आहे, मला सांगा, पण तुम्ही या प्रशासनाला जरा तुम्ही तुमच्या समजावं, तुमच्या ज्या पद्धतीने चाललंय ना हे योग्य नाही असं मला वाटतं.
हां, पण स्टाफला समजावं.
तुमचा जो स्टाफ असेल किंवा
मी शनिवारपासून फिरते.
सर आल्यानंतर आपण सरांशी थोडंसं
नाही, पद्धतच नाही. आता बघा, आता बाकी कोण कोण पेशंट आहे जरा हे बाकीच्यांची घेरे बघ काय परिस्थिती आहे.
एवढं मोठं हॉस्पिटल पासून आपल्याकडे एम डी डॉक्टर नाही आहेत का? मला एवढं सांगा, मला एम डी डॉक्टरसाठी काय
फिजिशियनच नाही ना आपल्याकडे, मग आपण त्यांचं ओपिनियन घेण्यासाठी काय, जे पेशंट आपले ॲडमिट असतात आपल्याला फिजिशियनचं ओप ओपिनियन लागतं. मग आपण त्यांच्या सोयीनुसार म्हणजे कुठे गुजराती डॉक्टर आहेत, शेट्टे सर आहेत, धोपटकर सर आहेत, एक ओपिनियन आल्यानंतर आपल्याला एक मार्ग कळतो की पुढे ट्रीटमेंट कसं ठेवायचं असं. त्यासाठी एक आपण ओपिनियन घेतो.
आता आपल्याकडे कोण कोणत्या जागा रिक्त आहे तिकडे? फिजिशियन नाही, अजून कोण नाही?
भूलतज्ञ एकही नाही आपल्याकडे.
भूलतज्ञ नाही अजून?
हां, पाच सर्जन आहेत आपल्याकडे, पण भूलतज्ञ नाही आणि फिजिशियन नाही एम डी डॉक्टर, त्यामुळे थोडं अडचण आहे.
लेट आहे आता.
आणि आपलं सगळं भ हाऊसफुल असतं वार्ड, पण फिजिशियन असल्यामुळे मग त्यांचं ओपिनियन लागतं ना आपल्याला. विदाऊट फिजिशियन आपण हे नाही करत, अदरवाईज मग आम्ही सगळे पेशंट पुढे पाठवतो एस एम सीच्या.
अहो सर, मी नऊ वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत इथं बसले. साडेबारा वाजता डॉक्टर येणार आहे.
ताई, मी अजून जेवण नाही केलं, माझा तो विषय आहे.
डॉक्टर ऐका माझं एकच मिनटं ऐका फक्त. मी उपाशीच होते
विषय काय तुम्ही माझ्याकडे आता ऐका ना, माझ्याकडे आत्ता आलात की नाही?
ऐका ना सर, तुम्ही जेवण करून या, आम्ही थांबतो जरा.
हां, येस.
हां, म्हणजे आम्ही ना ते अधीक्षक वगैरे
मी उपाशीच होते, पण फक्त पेशंटला आहे ना
ओके ओके, येस.
कोण असेल ना सर.
साडेबारा वाजेपर्यंत बसून ठेवलं. साडेबारा वाजता मला एम डी डॉक्टर नाही, तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा.
हं? नाही नाही, आता सरांचा नाही नाही ते काय म्हणतात करा, आम्ही थांबतो, मग बाकी सगळंच आपण स्टिंग ऑपरेशन करू ना.
नाही नाही, आपण क- काय झालं आता मला, हां, ठीक आहे, ठीक आहे सर, पण
हा, सगळंच करू.
मला रिपोर्ट द्या, मी नारायणगावला पेशंट घेऊन जाते.
मला जरा द्या, मी बोलतो सगळं. आता आहे ना, जाऊ द्या जरा, काय व्हायचं होऊन जाऊ द्या, बाकीच्यांना पण बोलून घेऊ आपण सगळ्या गोष्टी. घ्या पाहिजे.
त्यांनी तंबाखू खाल्ली होती म्हणूनच पडलं, बाकी काय
हे तंबाखू खाऊन आल्यामुळे केस पेपर फाडला असं तुमच्या इथं नियम आहे का?
नियम नाही आहे.
जेर वगैरे आहे का?
नाही, काहीच नाही.
दादागिरीत तुम्ही बोलता, त्यांनी आल्या आल्या सांगितलं दादागिरीत तुम्ही बोलता लोकां पेशंटवर.
अहो नाही, तेच बोलतात हो. कोण बोलले दादागिरी?
त्या यांनी सांगितलं दादागिरी केली तुम्ही. काय म्हटले तुम्हाला ते?
नाही नाही, दादागिरी बिलकुल केली नाही.
काय बोलले?
ते बोलले जा पळ, नाही भेटणार,
अरे बापरे, दादागिरी नाही बिलकुल केली सर.
नाही, मग केस पेपर फाडला याचा अर्थ काय झाला सांगा.
जा कुठं जायचे म्हणले जा.
हे बोलले का तुम्ही जा कुठं जायचं ते? मग काय बोलले तुम्ही केस पेपर फाडल्या
नाही नाही, मी बोललो नाही. मी फक्त एवढं बोललो, तुम्ही तंबाखू खाऊन का आले, एवढंच बोललेलो.
म्हणून केस पेपर फाडला.
हां,
आता तो केस पेपर त्यांनी काढला, तुम्ही फाडला, आता काय करायचं सांगा.
नाही, आपण
तंबाखू खाऊन आल्यानंतर तुम्ही तरी सर कंप्लेंट करा ना पोलीस स्टेशनला. पोलीस त्यांचं काम करतील, प्रशासन काम करेल. तुम्ही इथं काय म्हणणार?
मी काउन्सिलर म्हणून काउन्सिलर
हां, काउन्सिलर, काउन्सिलरचं काम आहे का एवढं आरोगंटली वागायचं?
सर, मी ॲरोगंटली वागलोच नाही.
काय त्यांचं काउन्सिलिंग काय केलं तुम्ही?
ऐक, मी ॲरोगंटली काहीच बोललो नाही.
काउन्सिलिंग काय केलं ते सांगा ना मला.
तुम्ही तंबाखू खाऊ नका येऊ, मी एवढंच बोललेलो आहे त्यांना.
एवढंच बोललो ना, केस पेपर का फाडला?
हां, बाकी काहीच नाही. ती चुकी झाली माझी.
तुम्ही लेखी देणार चुकी झाली,
हो, लेखी देतो, लगेच देतो.
माफी मागायची पहिले त्यांची.
आणि दंड आपला म्हणजे आपण तिथे बोलतो ना
दंड करा ना तुम्ही, ते तंबाखू खाऊन आले ना त्यांच्या दंड करा ना. केस पेपर फाडायचा अधिकार कोणी दिला त्यांना?
ओके, येस सर, मी माफी मागतो.
शिवसेनेचा झटका तर बघायचा का तुम्हाला?
नाही नाही,
सांगा काय झालं, या माफी मागा त्यांची, सांगा, बोला त्यांना काय.
हां, हे बघा, माझ्याकडनं जी चुकी झाली यापुढे तुमच्या काही करणार नाही.
अहो मी बा बाकीचे डॉक्टर मी
हे बघ, हां, माझ्याकडनं जी चुकी झाली, माझं नाव योगेश रवींद्र वाडेकर, मी सम मी जळगावचा आहे, समुपदेशक म्हणून इथं कार्यरत आहे.
ऐका ते काय म्हणा, सांगा तुमचं नाव काय सांगा पूर्ण पहिलं. गाव कोणतं तुमचं? हां
माझ्याकडनं जी चुकी झाली इथून पुढे कधी होणार नाही, मला माफ करा, सॉरी.
हां, ते पैसे भरा, त्यांचा केस पेपर काढून द्या आता पहिला.
बरं, काढला काढलाय काढलाय सर, काढलाय.
कोणी काढला?
सिटी स्कॅनसाठी आपल्याला कंपास लागतो ना सर.
जर चुकीचं काम करू नका तुम्ही.
विषय असा, येस,
आपण काउन्सिलर आहात ना, काउन्सिलरचं काम काय आहे?
काउन्सिलिंग करणं नक्कीच आहे.
हे काउन्सिलिंग झालं का केस पेपर फाडणं?
सर ते आले, खूप मोठ्यानं ॲरोगंट बोलत होते, बाकी काही विषय नाही.
अरे मुलीचे दात पडलेत त्यांच्या, ते तुम्हाला विनवणी विनवणी करतात.
मी काय म्हणतो ऐका ना, ऐका ऐका ऐका, विनवणी करतायत मान्य आहे मला. मी त्यांना काय सांगितलं, म्हटलं हे बघा बा लहान मुलांचे जे डॉक्टर आहेत ना तुम्ही त्यांच्याकडे जावा. मी त्यांना बोललो, म्हटलं लहान मुल नाही नाही तुम्ही लिहूनच द्या, तुम्ही लिहूनच द्या. आता तुम्ही सांगा, जर ऐका ना, जर दात पडलेले आहेत लहान बाळांचे डॉक्टर ते लिहून देतील.
आपल्याकडे उपचार होत नाहीत का त्यांचे?
उपचार होतात हो, पण मग लहान
मग तुम्ही का तिकडे लहान मुलांच्या बाळाकडे जायला सांगितलं?
एक्सरे काढा, एक्सरे तेच लिहून देतील ना, लहान बाळांचे होतं ना ते, म्हणून मग एक्सरे निघतात सर.
आपल्याकडे एक्सरे निघत नाही का? मग मग लहान मुलांच्या बाळाकडे तुमचं काय टाईप आहे का? कमिशन मिळतं तुम्हाला तिकडनं?
सर तसं नाही हो, आपल्या इथले लहान बाळांकडे, आपले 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 इथले जे लहान बाळ डॉक्टर आहेत ना, लहान बाळांचे डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे.
हा, असं सांगा ना तुम्ही आपल्या इकडचे. हे लोक अशिक्षित आहेत, बरोबर? त्यांना समजत नाही. तुम्ही काउन्सिलर आहात, त्यांना जर एखादं कळत नसेल आरोप, तुम्ही असं आरोपीसारखं त्यांच्यावर वागू नका. लक्षात आलं का? तुम्ही काउन्सिलर आहात, ते आले, त्यांची अडचण काय तुम्ही समजून स्वतः तुम्ही गेले पाहिजे किंवा एखाद्या माणसाला पाठवलं पाहिजे. लहान मुलाचा डॉक्टर अमुक अमुक ठिकाणी बसलाय, त्यांची मानसिकता लक्षात घ्या ना. त्याच्या ठिकाणी तुमची जर मुलगी असते, तिचे दात पडले असते, तुम्ही काय केलं असतं? अशा पद्धतीने वागू नका, चालणार नाही. ही तुम्हाला फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग. तुमचे कुणी प्रशासनात साहेब तुम्ही समजून सांगा, अधीक्षकांना पण समजून सांगा, अशा प्रकारची दादागिरी इथं चालणार नाही. नाहीतर शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने झटका देईल. तुम्हाला माहीत नसेल, मी सांगतो, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्या अंगावर मी जीवन साप सोडला होता, लक्षात घ्या. सगळं मला माहिती आहे. आरोग्य समितीवर काम केले पाच वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये. अशा प्रकारे वागू नका तुम्ही.
नाही नाही सर, मी नाही नाही प्लीज नका करू प्लीज.
तर तुमची करू तक्रार वरिष्ठांकडे तिकडं, ही पद्धत नाही. लक्षात आलं?
सॉरी.
परत तुमच्याकडून अशा चुकीची अपेक्षा नाही.
नाही.
डॉक्टर साहेब तुम्ही पण सगळ्यांना सक्त सूचना द्या. इथं एवढे लोक येतात सगळं आणि अशा पद्धतीनं जर करत असेल तर योग्य नाही.
चालेल
ठीक आहे.
सॉरी सर, सॉरी काका, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर. तर तुम्ही तंबाखू म्हणत होते. तुम्ही तंबाखू खाल्ली होती एवढंच सर.
ऐका ना, काय झालं, ते आपले विजय सर आहेत ना लहान मुलांचे डॉक्टर, ते पण होते तिथे.
आतमध्ये ते म्हटलं की
ऐका शेखर सर, नाही नाही ऐका ना, नाही नाही ओके, येस, येस, बस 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 बस, येस,
त्यांच्या तंबाखू खाण्याचं मी समर्थन करीत नाही. तुम्ही केस पेपर का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे. केस पेपर का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, हां, याच्या पुढे असं काहीच नाही.
ठीक आहे, सांगा, बोला.
ओके.
तर तुमचं नाव सांगा मला.
ज्ञानेश्वर खंडे गावडे.
या सरकारी दवाखान्यामध्ये कशासाठी आले होते तुम्ही?
तर पुरीचे दात पडले म्हणून त्याच्या के केस पेपरवर एक्सरा काढायसाठी आलतो. ते इथे चार नंबरला आलतो, तिथे त्यांनी केस पेपर फाडला, त्यांचं नाव नाही माहिती म्हणून.
कोणत्या डॉक्टरकडे आले होते? का बरं केस पेपर का
ते मला म्हटले उद्या ये, म्हणलं उद्या नाही, म्हणलं पुरीचा अर्जंट आहे. ते मागून म्हणले तू तंबाखूच खाऊन आला, तंबाखू खा, तंबाखू खाली तो तंबाखू खाली म्हणलं, म्हणून त्यांनी जरा केस पेपर फाडून टाकला.
केस पेपरच फाडला का?
हा केस पेपर फाडला.
नंतर मग तुम्ही काय केलं पुढं?
काहीच नाही केलं. मग पोलीस स्टेशन गेलो, मग यांना यांना फोन केला.
मंचर येथील आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं असणारं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आता सगळेजण उपस्थित आहोत. या ठिकाणी ज्ञानेश्वर टावरे आणि आमच्या भोरवहिनी हे दोन लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मला माऊलींचा फोन आला, मी बाहेरगावी होतो. त्यांनी सांगितलं मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे का, सायकलवरून पडली आणि तिचे तीन चार दात पडलेले आहेत. त्यांनी केस पेपर काढला आणि इथं आत गेले. आत गेल्यानंतर संबंधित त्यांचा जो कर्मचारी वाडेकर म्हणून, वाडेकरांनी त्यांना आरोगंटली त्यांच्याबरोबर ते बोलले आणि त्यांचा केस पेपर फाडून टाकला. वाडेकर इथं आहेत, त्यांना विचारलं तुम्ही असं का केलं म्हणून, ते तंबाखू खाऊन आलेले होते. तंबाखू खाऊन जर आले होते तर कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता त्यांनी डायरेक्ट तो केस पेपर फाडला. एक वेगळ्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी या रुग्णालयामध्ये चाललेलं आहे. या आमच्या वहिनी आहेत, चार दिवसापासून हेलपाटे मारतात. त्यांना सांगितलं ई सी जी काढा, फिजिशियन नाहीत आणि म्हणून त्यांना गुजरातीकडे पाठवलं.
एम डी डॉक्टर नाहीत म्हणून.
आपल्याकडं आपल्याकडं इथं सगळी सुविधा असताना सुद्धा ई सी जी त्यांनी डॉक्टर गुजरातींच्या इथं काढला. यांचा विषय यांचा विषय अतिशय भयानक विषय आहे आणि डॉक्टर साहेबांच्या बरोबर आता बोललो, इथं एकही भूलतज्ञ नाही, इथं एकही फिजिशियन नाही. एवढं मोठं हॉस्पिटल बांधलंय. गोरक्षनाथ टेकडीच्या बाजूला देखील जवळपास शंभर दोनशे बेडचं रुग्णालयाचं काम चाललंय. या इमारती बांधून ठेवल्यात, परंतु ज्या पद्धतीनं लोकांना सोयी सुविधा मिळायला पाहिजे त्या पद्धतीने त्या मिळत नाहीत. सगळे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामाबद्दल नाराज आहेत. बऱ्याच वेळी डिलिव्हरीचे पेशंट येतात, आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात, आम्ही देखील त्यांना डॉक्टरांना फोन करतो, परंतु पेशंट जर जास्त सिरियस असेल तर इथं भूलतज्ञ नसल्यामुळं त्यांना ससून किंवा वायसीमध्ये त्यांना पाठवावं लागतं. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आग्रही मागणी करतो की लवकरात लवकर शासनाने जर या ठिकाणी रिक्त जागा भरल्या नाहीत, या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि डॉक्टरांना देखील मगाशी आम्ही विनंती केली की जो तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे लोक आहेत त्यांना लोकांच्या बरोबर नीट वागायला सांगा. आता हे वाडेकर या ठिकाणी आहेत, हे पी इथं काउन्सिलिंगचं काम करतात आणि काउन्सिलरच जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेब एक जरी तक्रार आली तरी शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं वाडेकर उत्तर दिले, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही माफी मागितली, माफी मागून हे थांबणार नाही, प्रकरण थांबणार नाही. तुम्हाला एकदा माफ केलंय, पण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने जर तुम्ही वर्तन ठेवलं नाही, या तालुक्यातील लोकांमध्ये लोकांच्या बरोबर, या भागातील लोकांच्या बरोबर तुम्ही जर तुमचं वर्तन चांगलं ठेवलं नाही तर शिवसेना तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. यांचा जो विषय आहे, त्यांची मुलीचे दोन तीन दात पडलेले आहेत, एवढं असताना पेशंट सिरियस असताना हे वाडेकर म्हटले आज नाही तुम्ही उद्या या, आणि केस पेपर फाडून टाकला. ही अतिशय निषेधाची गोष्ट आहे. यांचा देखील विषय चार वर्षापासून चार दिवसापासून रक्ताचे नमुने त्यांना मिळत नाहीत. डॉक्टर तुम्ही जरा थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला आणि जर सुधारणा झाली नाही तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं पुन्हा सांगतो, तुम्हाला सगळ्यांना जड जाईल, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.